20 रुपये, 20 रुपये पडवळ. आणि शेवग्याची शेंग
20 रुपये.
सगळी 20 म्हणजे जुडी.
एक जोडी.
आणि हा अननस आहे बघा, गावठी अननस आहे. करमाळ्यात फरक काय?
एका लाळ जास्त असतं, एका लाळ नसतं.
वेळ मिळालो आणि आंबे नेव केले. चला आता आंबे घेऊ जाऊया. नंदाव्याला उघडो काय फिरत? हा
मेरा नाम रोमन.
रोहन, रोमन, रोमन कीड़ा क्या है ना? हाँ हाँ, तेरा रे?
लोकेंद्र.
हाँ लोकेंद्र, तेरा?
परवीन.
परवीन. ट्राईपॉड किधर लेके जा रहा है?
नेपाल.
नेपाल. <laughs> अरे बाप रे. तो चलो जाओ, संभाल के जाओ. अभी किधर जाएगा तुम? मुंबई? मुंबई से नेपाल कौन सा ट्रेन है?
नेपाल. ट्रेन नहीं, बस.
बस.
ग्वारी फंटा.
कितना घंटा लगता है बस में?
उधर 2 दिन, 2-2.5 दिन लगता है.
2.5 दिन. और बाथरूम बिथरूम करना होगा तो?
वो बस रुकती है खाना खाने को टाइम में वो उधर.
हाँ, नहाने का नहीं 2.5 दिन. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो शुभ सकाळ, वाजले 9 आणि आता आपण काय करणार आहोत की या वेळात नंदाच्या घराकडे आपल्या जाऊक भेटला नाही, म्हणजे व्हिडिओ देखील करूक भेटलो नाही, तर आपल्या नंदान आता बोलवले ना, तर आपण आता सर्वप्रथम काय करणार आहोत, Devgad स्टँडवर जाणार आहोत. Devgad स्टँडवर त्या ठिकाणी आपण साधारण जो ग्रामीण भागातले महिला असतात ते गावातले जे वस्तू असतात म्हणजे रानमेवा म्हणा, करवंदा म्हणा, केळी म्हणा, चिकू म्हणा किंवा फणस म्हणा किंवा फणसाच्या भाजीचे गरे म्हणा, असे विविध गोष्टींना घेऊन येत असतात. तर हे गोष्टी तुमका मी सर्वप्रथम दाखवत आहे. त्या ठिकाणी जाऊया, त्याचे दर काय आहेत, त्या ठिकाणी आंबे देखील विक्री करूक असतात ते देखील दाखवणार. आणि हे सगळे काही गोष्टी आपण बघून ना नंतर मग आपण नंदाच्या घरात जा. नंदाचं घर देखील या कुणकेश्वर गावातच येतात, वाळकेवाडीमध्ये. आणि वाळकेवाडीमध्ये जाणार आणि नंदाकडे मग आपण आंबे घेऊसाठी चाललो. मग ते हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळतील. नंदाचं घर बघूक मिळत, नंदाकडे आंब्याची रास कशी असता हे देखील तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळत. तर मित्रांनो, हो जर व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. आणि हो आपलं Devgad चो ST depot आणि त्याच्या समोर ना या ठिकाणी ना गावठी बाजार म्हणजे गावातले जे ग्रामीण भागात पिकणारे जे वस्तू असतात ते विक्रीसाठी हय घेऊन बसतात. हे बघा या ठिकाणी ना हय इलायची केळी आहेत, हय भोपळो हय गावठी नारळ आहेत, मुळ्याची भाजी आहे, शेवग्याची शेंगे आहेत, हय वांगी आहेत बघा ही ही हे बघ, ह्यो चिबू. आणि ह्यो पडवळ कशा ते?
20 रुपये.
20 रुपये, 20 रुपये पडवळ. आणि शेवग्याची शेंग
20 रुपये.
सगळी 20 म्हणजे जुडी.
एक जोडी.
आणि हा अननस आहे बघा, गावठी अननस आहे या. तर आणि हे आंबे आता कसे आहेत?
550, 600 रुपये बॉक्स.
600 रुपये बॉक्स. मध्ये किती आंबे आहेत?
2.5 डझन.
म्हणजे दोन अडीच डझनचा बॉक्स हा. हा हे बघा, हे सगळे ना गावातले म्हणजे ग्रामीण भागात आपले घरगुती वस्तू पिकवलेले असतात. हे बघा, पुढे ना सगळे तेच आहेत. म्हणजे बघा या ठिकाणी बघा भाजीचे ना गरे आहेत, या ठिकाणी हे गरे आहेत. हे काकी हे गरे कसे?
50.
हे बघा ही ना 50 रुपये पिशवी आहे. म्हणजे जे आपले फणसाची भाजी करतो ना, हे बघा केळीचा बोंडा, हे आंब्याची साठ आहेत. या साठ कसा?
60 100ची 3 घेतो.
100ची 3 आहेत बघा. आणि हे हे काय आहेत?
का ते आंबट आंब्याचा 20 रुपयांना.
आंबट आंब्याचा. आणि हे बघा हे खोबरा पण हा गावठी, वांगी आहेत, असे सगळे गोष्टी ना त्याकडे.
खोबरा गावठी शेंगा आहे,
चिकू पण आहेत त्या मावशीकडे.
शेंगा पण आहे.
हा तर चिकू आहेत. असे सगळे गोष्टी या ठिकाणी ना तुमका मी आकडे दाखवत आहे ना.
काय आहे?
स्टँडच्या बाहेर ना मासे घेऊन लोक बसतात. तर बघा हे सुके मासे होते सगळे. घे काकी, हे सोडे आहेत ना?
हो.
आणि हे सोडे कसे?
हे बघ, 400 रुपयाने पिशवी.
ही 400 रुपयान पिशवी.
हा, हे
आणि ते बोंबील
50.
हे 50 रुपये बोंबील. आणि हे काय दोडी आहेत ना?
हा, हे सगळा वाटा 200ला.
हे सगळे वाटे 200 रुपये. तर हिच्याकडे. आणि जवलो
जेवलो आहे काय 50चे 2.
50चे 200. या का माव का शेर आणता?
हा हो.
हा 50चे 2. हे बघा. आणि हे आपले ना
हे बघ,
यांच्यावर आपण बरेच व्हिडिओ केलेलो माशाच्या. यांच्याकडे काय काय बघा.
हे बघ, हे बारीक
ते काय हा मोठ. हा हे बघा हे मोठ, हे कालवणात घातलं ना मस्त लागतात मोठे. हे बघा हे मोठ. हे कसं वाटो?
100.
हे 100 वाटो. हे बघा यांच्याकडे ना मुळे लय भारी आहेत. हे मुळे कसले आहेत हो काका? हे मोठे मुळे
हे मोठे करमाळे म्हणजे.
हा एका करमाळे म्हणतात.
होय, हे लाळीमुळे म्हणजे.
आणि हो लाळी आहे, हे पण लाळी आहे.
हा, हे मोठे करमाळे म्हणजे.
हे लाळी आणि हे करमाळे. लाळी आहेत आणि करमाळ्यात फरक काय?
एका लाळ जास्त असतं, एका लाळ नसता.
हा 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 हा. ह्यो वाटो कसो?
ह्यो 100न वाटो. हा, ह्यो 50न लावलेलो.
आणि ह्यो ह्यो 50 ना. तर आणि ही शेंगटी आहे ना?
हे शेंगटी कापते, हे शेंगटी आणि हे खेकडे.
हा हे काही बघ, ही का हे कुर्ले आहेत इकडे. हे बघा हे कुर्ले कसे?
कुर्ले 300 रुपयाचे आहे.
300 रुपयाचे आहेत बघा. आणि शेंगटी आहे ना, याचा जो काटो असतो ना डेंजर. शेंगटीचा सार ना चाल भारी लागताय ना.
होय होय.
हो
खाल्लेलोच रे चटको.
हो.
हा, ती चटणी आहे तुझी सगळी माहिती सांग.
मग जसे शेंगटे एकदम ना भारी असतात ते. आता त्याकडे ते शेंगटी कशी लावला?
हे शेंगटे 150 रुपयाचे 3.
किती? हे बघा हे हा हे बघा ही गाबोळी तुमका दाखवते मित्रांनो.
हे अंडी आहे शेंगटे तू.
योगायोगानं आपल्या चान्स गावले बघा. शेंगटीची अंडी बघा कशी असतात. हे बघा हे भारी असतात हा खाव शेंगटीची अंडी. तर आता हे शेंगटी कापतात. शेंगटी कापूक जरा कडक असता ना हो.
होय.
हा हे बघा ही अंडी आहेत आतमध्ये.
आणि ह्याकडे पण मासे आहेत. हे बघा, हे कोलमी हा, हे कोलमी हा. काकी हे मासे कसले ते? चोर बोंबील नाही हो?
हे चोर बोंबील, हे सुळे, गुंजली आणि सौंदाळे.
हा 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 सुळे. हा हे बघा, हे सुळे आहेत, हे सौंदाळे. आणि ते बघा चोर बोंबील ते आहेत ना, मोठे आहेत ते. हा चोर बोंबील मध्ये, चोर बोंबील आणि बोंबील मध्ये फरक काय?
फरक आता काय सांगणार.
<laughs> आता तुम्ही मासे आले, तुमका माहित असा काय हो?
मुंबईचे बोंबील चांगले लागतात, टेस्टी मासे एकच
हा होय ना. आणि कोलमीचं वाटो कसं दिला?
200ला, 100ला.
हा म्हणजे बघा, हे सोललेलो तो साफ केलेला तो 100 आणि हे 200. आणि ही काकी आत्ता तर मासे घेऊन इलेली आहे. तर चला मित्रांनो जाऊया, नंदाकडे जाणार आहोत आता, नंदाकडे जाऊया. आंबे काय आहेत देता तर ते बघ दाखवते तुमका. आता नंदाचे पण आंबे ना बऱ्यापैकी संपलेले आहेत, तर शेवटच्या टप्प्यात जाणार आहोत नंदाकडे. तर चला मित्रांनो आपण आता थेट नंदाच्या घराकडे. नंदाकडे आंबे आणूक चाललो आणि त्याच्यामुळे आता श्रीन सकाळी गोळी खाल्ली नव्हती. बघा कसं रवलं होतं बघा, हे बघा, हे असलाच आता काय त्यांना नखरे चालू असतं. जाऊया ना आंबे आणायला? हा चल मग यांना सांग चला आंबे आणायला जाऊया चला. तर मित्रांनो आम्ही आता ना नंदाच्या घराकडे आंबे आणूक चाललो. काय आणायला चाललंय दाखव, कसं करता आंबा, कसं कसं दाखव, आंबा खातात कसं दाखव, असं खातात. आणि नंतर मग हे बघा आंबो खाता. आपण ना तारामुंबरी मीठ मुंबरीच्या पूल होत आणि या पुलाच्या दोन्ही बाजूक मस्तपैकी डाव्या बाजू बघितला तरी समुद्र आणि उजव्या उजव्या बाजू बघितलं असतं हे अथांग असं समुद्र किनारो, आणि या साईडला डाव्या बाजू बघितलं असतं ही खाडी. आणि या तारामुंबरीचा विठ्ठल मंदिर एवढा छान दिसता ना, ते बघा त्या ठिकाणी ना मुळे काढतात ते सगळे जण, तुमका दाखवतोय मी. हे बघा हे सगळे ना मुळे काढतात. तर चला मित्रांनो नंदाचा फोन येता, जाऊया आपण लवकर, कारण नंदा काहीतरी जातलो असतो त्याच्यामध्ये फोन करता. मित्रांनो या साईडला जो उजव्या बाजूक जो रस्ता जाता ना तो कुणकेश्वरला जाता आणि नंदाच्या घराकडे आपलं असं खाली जावं लागता असं या साईडला. तर आपण अजून या रस्त्यानं असा 2 मिनिटावर जाता नंदाचं घर हा, तर आपण नंदाच्या घराकडे जाऊया.
नेऊ केलं बघा, उघडं बंब असं फिरता. आता बोलला किती आंबे ते घेऊन जा घेऊन जा घेऊन जा म्हणून सांगत होतो, परंतु आज वेळ मिळालो आणि आंबे नेऊ केले. चला आता आंबे घेऊ जाऊया. नंदाव्याला उघडो काय फिरत? हा <laughs> गरम वातावरण उघडो बंब फिरता. अरे अपना चारा है. अरे किधर जा रहे तू अभी? हाँ मुंबई जा रहा है? काय कुरे आम निकाल का हो गया? तेरा नाम भूल गया रे मैं. हाँ रेजर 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 अभी मुंबई जा रहा है. कौन से गाड़ी से? हाँ कौन सा ट्रेन? मतलब कणकवली में से अभी वो मांडवी मिल जाएगा ना तेरे को? तर मित्रांनो ह्यो ना रेझर हा आपल्या पाठच्या व्हिडिओ मध्ये ना बराच वेळ आपल्या तेव्हा दिसलो असं. आता मुंबईत चाललो. खिलौना किधर लेके जा रहा है? बच्चे के लिए यार, क्या मुंबई में नहीं है क्या खिलौना? तो मिला है
कुणकेश्वर यात्रा में लिया है.
तो उधर के यात्रा नहीं है क्या? <laughs> चलो तो बाय बाय रेजर. अरे तू तो चिकन खिलाना तो भूल गया. हाँ क्या यार मालिक मुर्गी देते देते है ना. हाँ जा जा बाय बाय, संभाल के जाना. अकेला ही जा रहा है क्या तू? हाँ रे कोण आहे? तर मित्रांनो आता रेझर मुंबईत चाललो. आता खयची गाडी मिळत ते नाही जाणार, मांडवी किंवा खयची गाणी. बघ नंदाचो झिला या तेका मी हजार वेळा सांगितलं माका आंबे काढताना व्हिडिओ दे, तर काय दमलो होतो सांगून सांगून. आणि आज माका म्हणता आंबे घेऊन ये घेऊन जा, तर आंबे नेऊ केलंय. आणि ही सगळी आता मंडळी ना नेपाळला चालली आहे ना. नेपाळ जा रहा है ना? अरे तेरा नाम क्या?
मेरा नाम रोमन.
रोहन. रोमन. रोमन कीड़ा क्या है ना? हाँ हाँ तेरा रे?
लोकेंद्र.
हाँ लोकेंद्र. तेरा?
परवीन.
परवीन. ट्राईपॉड किधर लेके जा रहा है?
नेपाल.
नेपाल. <laughs> अरे बाप रे. तो चलो जाओ, संभाल के जाओ. अभी किधर जाएगा तुम? मुंबई. मुंबई से नेपाल कौन सा ट्रेन है?
नेपाल. ट्रेन नहीं, बस.
बस.
ग्वारी फंटा.
कितना घंटा लगता है बस में?
उधर 2 दिन, 2-2.5 दिन लगता है.
2.5 दिन. और बाथरूम बिथरूम करना होगा तो?
वो बस रुकती है खाना खाने को टाइम में वो उधर.
हाँ नहाने का नहीं 2.5 दिन. <laughs> चलो चलो जाओ, संभाल के जा जाओ. चलो.
ए चला जाऊ, हा व्यवस्थित जाऊ.
रेझर तर गेलो, रेझरला बाय बाय केलं. आणि नंदा बघा आता उघडं बंब गरम होता, गावात असा त्याका गरम होता. तर ह्या नंदाचा घर हा, ह्या बघा, ह्या हय समोर नंदा राहता समोरच्या घरात, आणि हय तो सगळे आंबे आंबे या घरात असतात त्याचे. तर हय इल्यावर बघा मस्तपैकी ना शेणान सारवलेला खळा, असं छान वाटता.
आणि हे आपण आता आतमध्ये जाऊया. नंदाचा तुमका दाखवते आंबे खय पिकत ठेवता तो, हे सगळे दाखवते. बघा ह्या सगळ्या नंदाचा गोडाऊन, हे सगळे रूमच ना, ह्याच्यात नंदा आंबे ठेवता. 1 2 3 हे सगळे आता लाईट नाही हा. आणि हे आंब्याचे ट्रे. चला साफसफाई चालू आमच्यासाठी खास. या रूम मध्ये सगळे आंबे ठेवलेले असतात, आडीत घातलेले. हे बघा आडीत घातलेलो असं आंबो असता असं ना. हे बघा ही सगळे असे सतरंजी व्यवस्थित घालून ना, त्याच्यावर गवत घालून त्याच्यावर हे सगळे आडीतले आंब्यातले ना असे पिकत घालूक लागतात.
हे दयान मेसेज पाठवले घराकडे फोटो, एखादा रस पाठवतोय.
तर चला तुमका थोडं आज काय ह्या वेळा आमका व्हिडिओ करूक भेटलो ना, परंतु पुढच्या वर्षी नक्की नंदा आपल्या फसवचं ना, करूया आपण व्हिडिओ. छान वाटतं ते बघा असे आडीतले आंबे ना असे व्यवस्थित असे लावूक लागतात व्यवस्थित सगळे. आणि नंतर मग त्याच्यातले पिकलेले आंबे असे एकात्र बाजूक काढूक लागतात. आणि हे सगळे आता आंबे नंदान भरलेले आहेत. आणि आता काय करतो हे काय आंबे जाणार नाही, कारण मग दर मिळत नाही, त्याच्यामुळे काय करतात नंदा आता सगळ्याचा ना रस काढून ठेवतो. मग तुमका मी रस दाखवेन. माका या वेळा फसवलं ना, हा लोक म्हणतात नंदाच्या या वेळाक व्हिडिओ टाकलाच नाही, लोकांनी माका हैराण केले नाही, पण त्यांनी माका फसवले नाही. आता आता हसतात.
तू मेला माझ्या इथं कुठं फोटो टाकून
उघडच फोटो टाकणार आहे तुझं. मस्त की आंबे घेऊन येईल कापू ना, तर आता आंबे खाऊया. या त्यांनी फसवल्या ना, खाऊन झालं. आणि आंबे तर जास्त काही खालव नाही, नंदाने एक बॉक्स दिले ना, पिशवीत दिले ना आंबे. आणि आता आम्ही खातो. आंबे काय जास्त खाल्लो नाही, कारण गरमी तेवढी आहे ना, त्यामुळे जास्त काय खाल्लो ना. आणि हो बघा नंदा उभा विठोबासारखो.
हे तू लावणार माझी वाट लावणार.
विठोबा. नंदा आता हे लोकांका सांग, ह्यांनी ह्या वेळाक आंबे काढूक आमका बोलवूक नाही, दर वर्षाक बोलवता, पण ह्या वेळा का आला आंबे कशामुळे नंदा बोलवलं नाही रे आंबे?
ना? आंबेच कमी होते, आंब्याचे 10% ना आंबे.
आणि खार हो आंबे एवढे
मार्केटात 300 350 डाक सगळं पाठवलं.
एवढोच आंबो यावेळा नव्हतो, पण ते मग माका सांगत होती खार पडली म्हणजे कशामुळे ते?
ती खार वातावरण नाही बरोबर ना, त्याच्यामुळे वातावरणाच्या ह्याच्यामुळे खार पडली.
हा
आणि थ्रिप्सने आंबो बाद केलं सगळं.
पण यावेळा ट्रिप्स भरपूर होतो, कशामुळे तो?
भरपूर भरपूर. काय आता काय सांगायचं, त्याच्यामुळे
हा पण ट्रिप्स आंबो काय करता
आंबो पूर्ण वाट लावता. मोहर असतानापासून जो थ्रिप असतो ना, तर तो आंबो घाण खाली पडता ना.
मग? हा हा
आम्ही एक दिवस आड करून सुद्धा फवारणी केली तरी कंट्रोल नाही झालं.
बापरे,
कोणच कंट्रोल करू शकत ह्यांच्यावर औषधात नाही, त्याच्यावर थ्रिप्सवर कायच औषध नाही थ्रिप्सवर.
ट्रिप्सवर. हा मग ट्रिप्समुळे
हे कंपनीवाले सांगतात हे मारा आणि ते मारा. 25,000 50,000 जरी लिटरचं औषध मारला तरी तो हा होत नाही थ्रिप्स.
ट्रिप्स म्हणजे म्हणजे ह्याच्यामुळे
अशी परिस्थिती आहे. त्याच्यावर थ्रिप्सवर त्याच्यावर हा केला पाहिजे ना तसा, त्याच्या त्यांनी संशोधन करून औषध काढू व्हाय ना थ्रिप्सवरचा.
हा हा बरोबर बरोबर.
अरे ह्यांनी औषधाचे काय खयची पण औषधं सांगतात हे मारा आणि ते मारा, कायच रिझल्ट मिळत नाही.
मग ते त्याचा रिझल्ट काय मिळत नाही, मग त्याच्यामुळे किती उत्पन्न घटला?
हां, त्याच्यामुळे 90% उत्पन्न घटलं.
किती? 90% एवढा उत्पन्न घटला?
म्हणजे तू फक्त 10% उत्पन्न मिळालं तुमका. म्हणजे साधारण औषधाक आता नाही तरी खर्च किती झालो?
तरी 5 लाख औषधात झालो खर्च.
बापरे. आणि त्याच्यातून औषधाचा जरी खर्च झालो की
औषधाचो आणि नेपाळाचो झालो तरी भरपूर झालो.
<laughs> तर मित्रांनो ह्या वेळाक ना आंबो ना भरपूर म्हणजे ट्रिप्स जो येलो ना, ट्रिप्स म्हणजे काय असतं आपलं जो ह्या असता हां बारीक असो किडो असता आणि तो हां हां तर तो पूर्ण लागल्यामुळे ना पूर्ण उत्पन्नच कमी झाला आणि आंबो हाताशी येलेलो तो सगळं आंबो गेलो.
तशी यंदा परिस्थिती होती. बारीक एकदम असतात पोऱ्या हे पोरो पोरो असताना तसो त्या पद्धतीने.
यावर्षी तर म्हणजे नेपाळ्यांचो आणि औषधाचो खर्च जरी निघालो तरी नंदा म्हणता भरपूर झाला. आमका काय पुढच्या वर्षी मिळात, परंतु हे असो एवढं सामनो करूक लागता. तर नंदा आता आंबे तर सगळे संपले तुझे काढून, तर आता पुढे आता काय कामं असतली?
आता खत घालणार, माती हुरवणं वगैरे सगळे आता कामं चालू, कामही बंद होत ना, 12 महिने कामच चालू असतं.
हां हां
आता खत घालणार, लेंडी घालणार, शेण घालणार, त्याच्यानंतर माती टाकणार, मग त्याच्या मध्येच फक्त 2 महिने बंद.
हां हां बरोबर. तर बंद. तर मित्रांनो नंदांत ह्या वर्षी आपल्या काय नंदाचे आंबे विकूक मिळाले नाही, परंतु पुढच्या वर्षी आपण नंदाचं नक्की आंबे म्हणजे मुहूर्ताचो आंबो काढतात त्यावेळेला नंदा बोलवतो आपल्या. आणि आता जर पुढच्या वर्षी जर आंबो तुमका खावचो असत तर नंदाचो नंबर तुमका मी आत्ताच सांगतोय. तर नंदाक आपण नंबर विचारूया. नंदा नंबर काय रे आणि सांग, आणि पुढच्या वर्षी आंबो होतं त्यांनी कसा काय तुका कॉन्टॅक्ट करायचा,
नंबर 9423832806,
परत हे सांग.
9423832806.
तर मित्रांनो ह्यो नंदाचो नंबर हा, तुम्ही नक्की नंदाक फोन करा किंवा व्हॉट्सअप कॉल करा, तर नक्की तुमका नंदा आंबे एकदम खात्रीशीर देवगडचो ओरिजिनल हापूस खावचो असा तर नक्की नंदाशी संपर्क करा. आता मित्रांनो चला आंबे तर घेतलं, सगळी मंडळी तयार झाली, आता आम्ही निघतो. तर या वेळात नंदानं फसवलं ना, पण पुढच्या वर्षी फसवणार नाही.
नाही मार कुठे नाही, मार कुठे नाही.
चल नंदा जाऊया पुढच्या वर्षी, पुढचे बोलवणार ना पुढच्या वर्षी नक्की.
गाडी आधी वर घ्या.
होय.
आंबा गावला
घरी जाऊन
आहे ना घराकडे नाही समजता.
नाही सगळं समजतं, फक्त बोलता येत नाही अजून. आता आता मम्मी पप्पा वगैरे बोलतात.
चला जाऊया.
हा, पण सगळं समजतं, सगळं आपण काय बोलतो समोरचा आपण आपला ते का समजत नाही फक्त हे करून. हा, बोलाक समजत नाही अजून. बाकी दुसऱ्याचं सगळं कळता.
पहिल्यापासून लहानपणापासूनच आहे.
रडलो नाही झालं. फायनली घराकडे गेलो, एवढा निंबार लागताना थरमरी भरली येऊन, त्याच्यामुळे दरवाजातच बसलो. निंबार म्हणजे काय तर आमच्याकडे उन्हाक निंबार म्हणतात. <laughs> असे गोष्टी आहेत ते तुमका आपले विस्तार करून देखील सांगतंय, म्हणजे कसा तुमका देखील कन्फ्यूज होता नाही हो निंबार काय म्हणता. तर आता इलव घराकडे सुरुवातीक आपण काय केलं, Devgad स्टँडवर गेलो आणि तिकडे बघितलं म्हणजे हे ग्रामीण भागातील जी लोकं असतात ते आपले घरगुती जे वस्तू असतात ते पिकवतात आणि ते मग हे विक्रीसाठी घेऊन येतात. म्हणजे आता तुमका बघितलं तर फणसाची भाजी ही काय फणस म्हटलं तर खाऊक सगळ्यांका आवडता, परंतु तो सोलूचं म्हटलं ना प्रत्येकाच्या जीवावर येतात आणि तो फणस तुमका मी दाखवले. म्हणजे 50 रुपये सांगत होते, ती 40 रुपये दिले नसते. गावठी चिकू म्हणा, केळी म्हणा किंवा फणस, आंबे, पडवळा, गावठी नारळ हे सगळे गोष्टी थंय विकूक होत्या. नंतर मग आपण थंय समोरच थंय बाजार भरता माशांचो आणि त्या ठिकाणी देखील खाडीतले जे मासे असतात ते विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतात, ते तुमका दाखवले. म्हणजे शेंगटीची अंडी दाखवले. शेंगटीची अंडी असतात ना आणि शेंगटीचा जो सार असतात तर खाऊक तर एवढा अप्रतिम असता. आणि त्यानंतर मग आम्ही नंदाकडे गेलो. नंदाकडे तर तुम्ही बघितलात की आंब्याची जी रास होती आणि ती रास बघितल्यावर एवढा आंब्यान तोंडाक पाणी सुटत, परंतु का प्रत्येकाच्या घरात गेल्यावर ना हे सगळे आंबेच कापून देतात, त्याच्यामुळे आंबे खाऊन खाऊन ना एवढं कंटाळलेलो आणि त्याच्यामुळे आम्ही काही जास्त आंबे खाल्ले आणि गरमी देखील भरपूर आहे, त्याच्यामुळे का आंबे आम्ही खालव नाही. आंबे नंदाने देखील आमका भरपूर दिले. तर मित्रांनो नंदाक आम्ही दरवेळा नंदाचा आपल्या सहकार्य असता, तो दरवेळा आपले जे व्हिडिओ असतात तुमच्यापर्यंत जो Kokan Devgad चो जो ओरिजिनल हापूस हा तो नंदाच्या माध्यमातून आपण ना तुमच्यापर्यंत पोचवत असतो आणि त्याची चव तुमका चाखण्याचा प्रयत्न करत असतो. कारण बाजारामध्ये म्हणा इतर तालुक्यातील देखील आंबे Devgad हापूस म्हणून विक्री केले जातात, परंतु साधारण Devgad चो ह्यो कात्री पट्ट्यावरचा जो आंबो असता तो चवीक ना अप्रतिम असता आणि जो मातीत पिकवलेला आंबो असता म्हणजे मातीत जो उगवलेला झाड असता त्याची चव ही वेगळी लागता. अशा पद्धतीने जेवढे ओरिजिनल हापूस चाखण्याची तुमका या नंदाच्या माध्यमातून चाखण्याची चव ही तुमका मिळत असतात नंदाच्या माध्यमातून. तर मित्रांनो नंदा चांगलो प्रतिसाद द्यावा, नंदाचा नंबर हा, नंदाकडे आंबे मागवा. यावर्षी तर आंब्याचा सीझन आता संपलेलो हा बऱ्यापैकी आणि जो आता पुढचो आंबो असतात तो काळजीपूर्वक घ्यावा, कारण का उष्णता वाढली की आंब्याची घळ मोठ्या प्रमाणात होते आणि जो खाली आंबो पडता तेका फळमाशी येता आणि ती फळमाशी एकदा आंब्याक लागली म्हणजे साधारण आता ती हिरव्या आंब्याक देखील लागता आणि जो आंबो पिकल्यावर त्या आंब्यामध्ये कीड पडता. म्हणजे त्याच्यामुळे आता ह्या शेवटच्या टप्प्यातला आंबो घेताना खात्रीशीर माणसाकडूनच घ्यावा अशी तुमका विनंती करते. तर मित्रांनो एकंदरीत जो छोटासा व्हिडिओ होतो कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. आणि मित्रांनो श्रीची आणि माझी टोपी कशी वाटता हे देखील नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला मित्रांनो, बाय बाय.